Hello everyone, this is Dkumar and you are watching your favourite YouTube channel Dkumar Sir. बऱ्याच लोकांकडून मला विचारलं जातं की सर, मोठी वाक्य किंवा मोठे उतारे किंवा एखादा मोठं पॅसेज असेल किंवा एखादं मोठं भाषण असेल ते इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं. त्यामध्ये दोन अडचणी येतात. एक म्हणजे दोन वाक्य कधी कधी एकत्र येऊन जातात, तर ते वाक्य वेगळे कसे करायचे आणि त्यांचं ट्रान्सलेशन कसं करायचं, म्हणजे एक वाक्य कोणतं आधी आणि कोणतं नंतर, वाक्यानंतर दुसरं वाक्य कसं वापरायचं आणि शब्द वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे कसा ठेवायचा, हे प्रॉब्लेम येत असतात. त्यामुळे ग्रामर कोणताही आपल्याला कदाचित ग्रामर येत असेल, बऱ्याचशा गोष्टींवरती मी जवळपास इंग्लिश स्पीकिंगसाठी लागणारं सर्व मटेरियल आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलं आहे आणि सोप्या भाषेत टाकलेलं आहे. माझी पॅसेज ट्रान्सलेशनची स्पेशल एक प्लेलिस्ट आहे, ती जर बघितली तर तुमचे 90% प्रॉब्लेम तिथेच सॉल्व्ह होऊन जातील. तर हा एक व्हिडिओ बघून घ्या पहिले, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसं तुम्ही सोडवता आणि तुम्हाला खरंच याचा फायदा होतो का. या पॅसेजवरून तुम्हाला वाटलं की मला खरंच हे फायद्याचं आहे तर तुम्ही ती प्लेलिस्ट नक्की बघाल आणि ती तुम्हाला आवडेल बिन, मला तुम्ही शाबाशी पण देऊन जाल. आणि माझा जर ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा इथं माझा नंबर जर दिसत असेल तर त्यावर कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता त्याबद्दल. चला पुढे जाऊया आपण. वृक्ष हे फक्त निसर्गाचा एक भाग नसून ते आपले जीवनदाते आहेत. हे दोन वाक्य आहेत पण एकत्र केलंय, म्हणजे फुल स्टॉप जिथं आलाय तिथपर्यंत एकच वाक्य, दोन वाक्याचं एकत्रीकरण करून एकच वाक्य बनवलेलं आहे. तर हे आपल्याला असे वाक्य इंग्लिशमध्ये बोलायचे असतात किंवा लिहायचे असतात तर कसं करायचं? तर बघा, वृक्ष हे फक्त निसर्गाचा एक भाग नसून हे आपण पहिले बनवून घेऊ, ठीक आहे. Trees are not just a part of nature बी म्हणता येईल किंवा लँडस्केप बी म्हणू शकतो आपण याला, लँडस्केप. बरं, हे एक वाक्य झालं, दुसरं अटॅच करायचं त्याला, म्हणजे दोन्हींचं मिळून एकच वाक्य बनलेलं आहे, मध्ये कॉमा दिलाय, फुल स्टॉप नाही आहे. आता हे कसं बनलं? ट्रीज म्हणजे वृक्ष, हे आहेच निगेटिव्ह नाहीत, नाहीत आणि नसून सारखंच आहे, काही फरक नाही आहे, त्यामुळे वापरू शकता तुम्ही. जस्ट म्हणजे फक्तसाठी वापरलेलं आहे आपण आणि हे एकत्रच आहे पूर्ण, अ पार्ट ऑफ लँडस्केप म्हणजे निसर्गाचा भाग, ठीक आहे. ते आपले जीवनदाते आहेत. ते कोण? वृक्ष, त्याच्याबद्दल आपण बोलतोय म्हणून आपण तिथं ते साठी दे वापरू. They are our जीवनदाते, life givers, काय लाईफ गिवर्स म्हणू शकतो आपण त्याला. एक वाक्य आपण कंप्लीट केले. बघा, ते आपल्याला प्राणवायू पुरवतात. आता इथं प्राणवायूसाठी इंग्लिशमध्ये स्पेशल काही शब्द नाही आहे. प्राणवायू म्हणजे काय, तर ऑक्सिजन, त्याला आपण प्राणवायू म्हणतो, म्हणून आपण ऑक्सिजन म्हणू शकतो. ते म्हणजे कोण? परत झाडांसाठी वापरले ते म्हणजे दे, दे म्हणजे ते. ठीक आहे, दे काय आपल्याला प्राणवायू पुरवतात. हे बघा सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. सब्जेक्ट प्लस V1 आलं पाहिजे. V1 म्हणजे क्रियापदाचा फर्स्ट फॉर्म. मग काय असतं? पुरवणे म्हणजे काय? प्रोव्हाइड. दे प्रोव्हाइड. कोणाला? आपल्याला. काय पुरवतात? प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन. हे कसं आलं तर सब्जेक्ट आपण वापरलं, मग प्रोव्हाइड इकडनं येतो आपण, हे लिहिलं म्हणजे पहिला जे बी सब्जेक्ट असेल ते लिहिलं की बाकीचा अर्थ आपण शेवटून लावत येतो. हे बघा पुरवणे, त्यानंतर ही जी द्वितीया असते, द्वितीया म्हणजे हिम, हर, नंतर you, them, अस, मी, ह्या द्वितीया आहेत. ह्या नेहमी क्रियापदाच्या नंतर वापरतात, नाहीतर आपण सगळं असं रिव्हर्स रिव्हर्स येत होतो. हे फक्त जिथेही आलं ते क्रियापदानंतर लगेच वापरायचं असतं, म्हणून अस इथं आलं. ठीक आहे, बाकीचं आपण सगळं रिव्हर्स आणतो. चला, हवेतील प्रदूषण शोषून घेतात. इथं सब्जेक्ट दिलेला नाही आहे, पण कोणाबद्दल बोललं जात आहे आपल्याला माहिती आहे, म्हणून सब्जेक्ट आपण लावून घेतो. काय सब्जेक्ट? दे, परत दे येईल म्हणजे ते, किंवा वृक्ष, वृक्ष म्हणजे ट्रीज म्हणू शकतो आपण. हां, वृक्ष नाही खरा, वृक्ष शब्द येतो, पण बोलताना माझ्याकडून वृक्ष निघेल बऱ्याच वेळेस. ठीक आहे, दे हवेतील प्रदूषण शोषून घेतात. आता इथं तो ते तात वाक्याच्या शेवटी आलं की समजून घ्यायचं सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. मग काय सिम्पल प्रेझेंट कसं बनतं? सब्जेक्ट प्लस वर्बचं फर्स्ट फॉर्म, कधी कधी एस ES लागतं, कधी लागत बी नाही, आणि ऑब्जेक्ट. मग कधी लागतं? जेव्हा इथं एक वचनी करता असेल तेव्हा, ही शी इट असेल किंवा एक वचनी म्हणजे एकच नाव असेल, असं करता आला तर क्रियापदाला एस किंवा ES लागतं. आता इथं दे आलंय म्हणजे लावण्याची गरज नाही, एक वचनी करता नाही आहे. ठीक आहे, चला दे. आता रिव्हर्स येतो आपण, किंवा असं जाऊ, सब्जेक्ट झालं, आता वर्ब, वर्ब शेवटी असतं. हां, काय? टेक. हां, काय टेक नाही चालणार, शोषून घेणे एकत्रच आहे, म्हणून आपण टेकच्या ऐवजी ॲब्झॉर्ब, काय ॲब्झॉर्ब वापरतो. घेणे आलं तर ठीक येतं, पण शोषून घेणे क्रियापद आलंय म्हणून दे ॲब्झॉर्ब. काय शोषून घेतात? प्रदूषण म्हणजे काय? पोल्युशन. कुठून? हवेतून, म्हणजे काय? From the air. झालं एक वाक्य अजून. आणि आपल्याला सावली, अन्न व अनेक जीवजंतूंना निवारा देखील देतात. हे एकत्रच आहे.
एकत्रच आहे. आणि म्हणजे काय? अँड. हां, आता कोण तेच, हां, सब्जेक्ट तेच आहे. आणि आपल्याला आता इथे सब्जेक्ट आपण ऑलरेडी वापरले तर डबल वापरायची गरज नाही, म्हणून डायरेक्ट क्रियापदाने आपण कंटिन्यू करू शकतो. हे बघा, याच्या शेवटी काय आलंय? तो ते तात, म्हणजे ते सिम्पल प्रेझेंटचाच फॉर्म्युला राहील, पण सब्जेक्ट आपण वाक्यात ऑलरेडी वापरला आहे तर तेच सब्जेक्ट त्याच वाक्यात डबल वापरायची गरज नाही, म्हणून आपण डायरेक्ट पुढे जाऊ आपण. अँड पुढे काय आहे? हां, देणे क्रिया आहे. काय? देणे म्हणजे गिव. काय देतात? पर्यावरण आपल्याला सावली, अन्न व अनेक जीवजंतूंना निवारा देखील देतात. ह्या वाक्यामध्ये ना परत एक द्वितीय आली आपल्याला. ठीक आहे, आपण सब्जेक्ट सोडलं, डायरेक्ट क्रियापद घेतलं, म्हणजे सब्जेक्ट सोडून V1 घेतलं. पण आता तुम्हाला इथं शिकवलं मी, इथं अस कुठं आलंय? क्रियापदानंतर, म्हणून हे क्रियापदानंतर अस वापरून द्या, बाकीचं रिवर्स आहे आता. काय देतात आपल्याला? निवारा. हे एकच घटक आहे, हा एकत्र आहे, तर जसाच्या तसा उचलून ठेवायचा असतो. जसं इथं कुठं आपण पाहिलं एक घटक कुठं आलंय का? नाही आलेलं, ठीक आहे, पुढे आलं तर मी सांगेल. आता ते एकत्रच आहे म्हणून आपण जसं तसं उचलतो. काय? सावली, अन्न व अनेक जीवजंतूंना निवारा देखील देतात. हां, सावली म्हणजे काय म्हणू आपण त्याला? गिव्ज अस शॅडो. पुढे काय? अन्न म्हणजे फूड अँड काय? निवारा. हे एकत्रच आहे, तिन्ही गोष्टी एकमेकासोबत वापरू शकतो आपण. हे काय आहे तिथं? सावली, अन्न व निवारा. निवाराला आपण म्हणतो शेल्टर. हां, अनेक जीवजंतूंना, हां, शेल्टर ॲज वेल टाकतो. ॲज वेल म्हणजे देखीलसाठी आलेलं आहे, हे एकत्र आहे, निवारा देखील, म्हणून हे त्याच्यानंतर आलं. ॲज वेल कुणाला? अनेक जीवजंतूंना, टू काउंटलेस किंवा मेनी बी चालेल ना, काउंटलेस किंवा मेनी ॲनिमल्स अँड रेप्टाईल्स हे वापरा, किंवा ह्याच्यात बर्ड्स बी येईल. हां, ॲनिमल्स, बर्ड्स, रेप्टाईल्स हे तिन्ही एकत्र करा, किंवा living or non living. Non living थिंग्सला काही गरज नाही पडत याची, जर अन्न वस्त्र निवारायची, म्हणून मेनी लिव्हिंग थिंग्स करतो. हां, म्हणजे जे बी जिवंत आहेत असे प्राणी, पक्षी, वनस्पती किंवा इतर जीवजंतू काही पण असेल त्याला आपण लिव्हिंग थिंग्स म्हणू शकतो. हे झालं आपलं पुढचं वाक्य. हां, आता पर्यावरणातील त्यांच्या भूमिकेपलीकडे वृक्ष वाढ, ताकद आणि संयम यांचे प्रतीक आहेत. हां, आता यामध्ये सब्जेक्ट कुठं सुरुवातीला नाही, मध्ये आलं आहे. कोण? वृक्ष सब्जेक्ट आहे, म्हणून वृक्ष आपण काय वापरू इथं? Trees subject. प्रतीक आहेत म्हणजे काय? सब्जेक्ट. आता आपण रिव्हर्स येतो सगळं, इथून जाऊ. आता सब्जेक्ट झालं का? आहेत म्हणजे आर. काय आहेत? प्रतीक. प्रतीक म्हणजे काय? सिम्बॉल्स. सिम्बॉल्स कशाचे प्रतीक आहेत? हे एकत्र आहे आता. वाढ, ताकद आणि संयम यांचे प्रतीक आहेत. यांचे म्हणजे ऑफ वापरतो आपण. हे ऑफ लिहून घेतलं आणि मग हे तिन्ही एकत्र घ्या, यांना एक सोबतच आहेत ना ते, म्हणून वाढ म्हणजे काय? ग्रोथ, त्यानंतर स्ट्रेंथ अँड पेशन्स. झालं. पर्यावरणातील त्यांच्या भूमिकेपलीकडे, हां, beyond their role in environment. Actually हे आपण अगोदर वापरायला पाहिजे, म्हणजे अजून जास्त शब्द. हां, beyond their role in environment, comma देऊन trees are symbols of growth, strength and patience असं आपण अधिक इफेक्टिव्ह वाटेल. ठीक आहे, पण हे बी काही चुकीचं नाही आहे. काय आहे? Trees are symbols of growth, strength and patience beyond their role in environment. ठीक आहे, आता पुढे काय आहे? ते आपल्याला शिकवतात की मोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतो. हे बघा, लागतो, हां, तो ते त्यात सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, म्हणून दे शिकवतात म्हणजे काय? टीच. ते शिकवतात अस. तुम्ही म्हणाल सर टीच का घेतलं? सब्जेक्ट प्लस V1. हां, म्हणजे याचा अर्थ लागतो, वेळ लागतो म्हणजे वेळ घेतं असं त्याचा अर्थ आहे. हां, दे टीच अस, ते आपल्याला शिकवतात की, की म्हणजे that, big things मोठ्या गोष्टी, बिग थिंग्स टेक टाईम म्हणजे मोठ्या गोष्टी वेळ घेतात असं इंग्लिशमध्ये असंच बोललं जातं. मोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतो असं आपलं पर्टिक्युलर मराठीप्रमाणेच शब्दशः इंग्लिशमध्ये वाक्य बनत नाही. हां, त्यांनी त्यांच्या पद्धतीने इंग्लिश डेव्हलप केली आणि आपण आपल्या पद्धतीने मराठी डेव्हलप केली. पण दुर्दैवाने, पण म्हणजे काय? बट बॅडली, दुर्दैवाने अनफॉर्च्युनेटली बी म्हणू शकतो आपण आणि बॅडली बी चालतं. आज आपण अशा काळात जगत आहोत हे एक वाक्य आहे आणि तिथे जंगलाचा नाश होत आहे, जिथे जंगलाचा नाश होत आहे हे एक वाक्य आणि ते एक वाक्य, दोन्ही एकत्र करून दोन वाक्याचं एक वाक्य बनवले. आपण पहिले इथून जाऊ इथपर्यंत. हां, we are living in, हे कसं जातोय मी आता हे तुम्हाला समजून देतो. लिव्हिंग इन टाइम वेअर, हे बघा जिथे आणि तिथे असं वाक्य आले वाक्यात, हां हे काही प्रश्न विचारायला नाही आले, जिथे, तर अशा वाक्यात दोन वाक्य जोडायला वेअर वापरलं जातं. मी वापरलं हे एक वाक्य आहे, we are living in a time, आपण अशा काळात राहत आहोत किंवा जगत आहोत. हां, ते आता कशा काळात ते पुढे आपण लिहिणार आहे, व्हेअर वापरून दुसरं वाक्य जोडता येतं. मग अशा वेळेस जिथे तिथेसाठी व्हेअर आणि जेव्हा तेव्हासाठी व्हेन वापरलं जातं. हां ठीक आहे, पण दुर्दैवाने आपण हे वेगळं लिहून घेतलं आणि टुडे शब्द राहिला, इथे टुडे आपण वापरून घ्या. ठीक आहे, आज हा शब्द बी होता, मी बघितलं नाही. ठीक आहे, आज आपण अशा काळात, today we are living in a time, आपण अशा काळात राहत आहोत जिथे. तर पुढे जाऊ, हे कोणतं काळ आहे? सब्जेक्ट एम is R, क्रियापदाचं ING रूप, ऑब्जेक्ट, म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस आहे. याच्या शेवटला म्हणजे त आहेत, त आहोत, त आहात असे शब्द शेवटी असतात, त्यात प्रेझेंट कंटिन्युअस येतं. मग subject am is are V ING object येतं. हां, हे आपण अगोदर वापरून घेतलं, हे काही त्या टेन्समध्ये नाही मोडत, ते शब्द आलेले ते लिहून घ्यायचे म्हणून आपण घेतो. आता जिथे आलंय पुढे जंगलाचा नाश होत आहे. हां, जंगल म्हणजे काय? फॉरेस्ट आर बीइंग डिस्ट्रॉइड, याचा अर्थ काय? जंगलाचा नाश, डिस्ट्रॉय म्हणजे नाश होणे किंवा नाश करणे, आणि बीइंग लागल्यामुळे नाश होणे असा त्याचा अर्थ निघतो. हां, फॉरेस्ट आहेत म्हणजे नाश होत आहेत असा त्याचा अर्थ आहे. बरं, शहरीकरण व औद्योगिकरणासाठी आपण पृथ्वीचे हरित आवरण नष्ट करत आहोत. हां, आता हे वाक्य याच्यामध्ये सब्जेक्ट कुठे आहे? तर नाश करणारे कोण? आपण आहे. जे क्रिया करणार असतं ते सब्जेक्ट, म्हणून सब्जेक्ट काय आहे? वी. तिथून आपण सुरू करू. नाश करत आहोत, त आहे, त आहोत, त आहात, आत्ता सांगितलं मी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असतं. मग सब्जेक्ट एम is R आणि VING, म्हणजे सब्जेक्ट झालं, एम is आरपैकी आर येतो याच्यासोबत, वी आर काय करत आहोत आपण, सब्जेक्ट झालं की आपण रिव्हर्स येतो. हे बघा इथं आर झालं आहोत, आता नष्ट करणे म्हणजे काय? डिस्ट्रॉईंग, डिस्ट्रॉयचं ING.
डिस्ट्रॉईंग काय नष्ट करत आहोत? पृथ्वीचे आवरण, हां, हरित आवरण, पृथ्वीचे हरित आवरण. A green cover of land म्हणू शकतो किंवा अर्थ म्हणू शकतो. ठीक आहे, इथे मी दी अर्थ बी लिहून देतो, या दोन्हीपैकी एक वापरा. ठीक आहे, हा हे राहिलं कशामुळे? शहरीकरण व औद्योगिकरणासाठी, म्हणजे फॉर शहरीकरण म्हणजे काय? अर्बन डेव्हलपमेंट अँड औद्योगिकीकरण म्हणजे काय? फॉर म्हणजे त्यासाठी, हां, हे शहरीकरणसाठी. आणि पुढे काय? इंडस्ट्रियलायझेशन, इंडस्ट्रियलायझेशन, याच्यासाठी ह्या फॉर लागतो. ठीक आहे, हे झालं एक वाक्य. अजून पुढचं काय? आता थोडीशी मोठी वाक्य आहे. मोठी वाक्य कशी ट्रान्सलेट करायची हेच आपण शिकतोय. हे फक्त झाडांचेच नुकसान नाही तर निसर्गातील समतोलाचेही नुकसान आहे. इथं पण दोन वाक्य आहे. हे फक्त झाडांचेच नुकसान नाही, हे पहिले घेऊ आपण. This is not just loss of trees, हे तुम्हाला कळलं असेल, सोपं वाक्य आहे. हां, हे नाही फक्त नुकसान झाडांचे, म्हणजे हे फक्त झाडांचेच नुकसान नाही. ठीक आहे, पुढे काय आहे? It's loss of, हे नुकसान आहे कशाचे? निसर्गातील समतोलाचे. हां, loss of balance in nature. ठीक आहे, खूप मेहनत घेतलेली आहे मी याच्यासाठी, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी लायटिंगचं वगैरे, इथं फॅन बी चालू करता येत नाही कारण हवेमुळं मग हवेचा आवाज जास्त येतो, फॅनच्या हवेचा या माईकमध्ये. म्हणून तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, काही विचारायचं तर कमेंट करा, माझ्या क्लासबद्दल माहिती घ्यायची तर कॉल करा, आणि तुम्हाला काही सांगायचं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि मी ते वाचून तुम्हाला रिप्लाय देखील करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.